मी अशोकेश्वर पवार राहणार विवेकानगर विटा इथे माझा कारखाना आहे कोण बनवण्याचा नेहमीप्रमाणे मी माझ्या कारखान्यामध्ये बसलो असताना संध्याकाळी सात साडेसातच्या सुमारास प्रशांत विजय गायकवाड आणि आज्ञात दोन दोन ते तीन व्यक्ती ते ती येऊन मला बाहेर बोलवून मिळून मारहाण चालू केली गाडीवर बसा म्हणले धुऊन जाणार तुम्हाला मी त्यांना विरोध केल्यानंतर मला त्यांनी चाकू गुप्तीने मला त्याने मला वार केले त्याच्यानंतर मी आरडावडा करून आमच्या परिसरातील माणसं एकत्र करण्याचा प्रयत्न करून बोलवले मी तर त्यांनी आल्यानंतर मग त्यांनी त्याला विरोध केल्यानंतर ते थांबवून गाडी घेऊन त्यांनी तिथून ते निघून गेले तलवार होती गुप्ती होती रात्री काल केस फिर्याद केलेली त्याच्या अगोदर सुद्धा मला तीन रोजी त्याने सेम प्रकारे हल्ला केला होता अद्याप त्याच्या मला नाही मिळाल्या नाही पोलीस स्टेशनकडून कसल्याही प्रकारचे उदात गेले नाही आज नॉमिन झाले या गोष्टीला तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सेम सेम घटना सेम माझ्या माझ्यावर सेम व्यक्ती सेम घटना घडली होती कारण काही न काही सांगितलं त्यांनी डायरेक्ट येऊन मारायला सुरुवात केली त्या दिवशी पण सेम तसंच घडलं होतं त्यावेळेला मग कोयता तलवार घेऊन येते तीन चार व्यक्ती होत्या आणि त्यावेळेस मी केस नमूद केलेली आहे त्यावेळी फार कॉपी आमच्याकडे आहे माझ्या मुलाला सारखं बघा असं टाचर करायला लागले ती मारामारी अनामारी करायला लागले ती आम्हाला सेफ्टी नाही आम्ही घरात दोघ असतोय आमच्या कोण नाही दुसरं काय आता मग आम्हाला काय तरी करा हे दुसऱ्यांदा झाले सर तेव्हा पण असंच झालं अनोळखी असते येते त्याच्यावर वार करतेच मागच्या कोयता घेऊन आले तेव्हा पण मुक्कामार खूप मारले आता हे दुसऱ्यांदा आहे आता एवढं डेंजर झाले इंजरी पण जास्ती झाली त्याला आता तर आम्हाला न्याय मिटला पाहिजे त्याला सेफ्टी नाही रात्रीच असं करते तो त्याच्या कामात असतो अचानक येऊन त्याला धरणार बाहेर वडून नेणार कोयता दाखवणार चाकू दाखवणार आता तलवारीने किती वार केले त्याला जीवाला त्याच्या किती धोका आहे त्याला न्याय दिला पाहिजे आम्ही हे रिपोर्ट दर्ज केलेली आहे आम्ही सगळं सांगितलेलं आहे नऊ महिने झाले त्या गोष्टीला काहीतर लवकरात लवकर झालं पाहिजे सर त्याला धरलं पाहिजे लवकरात लवकर अटक केलं गरजेचं आहे आता त्याला एका वर्षात दुसऱ्यांदा घडलेला प्रकार आहे ह्याच्या आधी पण झाल आठ नऊ महिनापूर्वी त्याला ह्याला पाठीमाग नेऊन मारलो कसं बस ह्यानं मला फोन केला आम्ही सगळेजण गेलो ह्यांचे पप्पा आम्ही सगळेजण जण पाठीमागेनंतर तो गेला पळून त्यानंतर आठ नऊ महिन्यानंतर आता सुद्धा ते हालतात काल रात्री आठ वाजता हे एकट्याला बघून बाहेर ओढून घेल मी पण होतो फॅक्टरीच्या पाठीमाग तर ह्याला धरून बाहेर नेऊन मारलं हे असं घडून ये दुसऱ्यांदा त्यांनी एवढं केली तिसऱ्यांदा ते काय करतील पुढं त्यासाठी ह्याला न्याय मिळावा काहीतरी पोलिसांनी याच्यावर कारवाई करावी लवकरात लवकर करावी ही फक्त इच्छा आहे महिना पूर्वी घडलं होतं असंच गोष्ट परत आणि हीच त्या आम्हाला ताप द्यायला लागली ती आमचा धंदा आम्ही आम्ही बघत असते आमचं काही कारण नसते पण तरी बी पोराला त्रास द्यायला लागले ते मागला की आपण मुक्का मारून तो हात्यावर मारल्यावर कोयता ठेवला होता कोयता ठेव मारले होते त्याबरोबर खोरावर त्या हात्यार घेऊन आली ती परत बंदूक घेऊन आली ती आमचा आम्हाला न्याय मिळावं आम्ही हेच अपेक्षा करतो पोलिसांकडं ជាជាងរកមាតាណូ